पक्ष्यांची पाण्यासाठी उन्हातान्हात जास्त धावपळ होत असते, त्यांना नाही का पाणी भेटत नाही या दिवसामध्ये प्यायला आणि दाणे भेटत नाही आहे. आताची जीवनशैली अशी झालेली आहे, शेतामध्ये पण जे पिकं घेतले जातात ते पिकंसुद्धा असे घेतले जात आहे, ते नगदी पिकं घेतले जात आहे. जे धान्य घेतले जात होते ते धान्यसुद्धा आता एवढे घेतले जात नाही, त्यामुळे त्यांचा खाण्याचा पण प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि आताचा जर तापमानाचा जर विचार केला तर त्याच्यामुळे खूप तापमान वाढून त्यांना पाण्यासाठी वनवन भटकंती करावं लागते. तर बऱ्याच जणांना नाही का असं वाटत असतं का प पक्ष्यांसाठी नाही का आपण दाणे आणि पाणी ठेवलं पाहिजे, पण त्यासाठी मग ते रेडीमेड बर्ड फीडर आणायचे, त्यासाठी नाही का खर्च होतो. काहींची ऐपत ही असते खर्च करण्याची आणि काहींची ऐपत नसते. पण ज्यांची मनापासून इच्छा आहे का आपल्याला नाही का पक्ष्यांसाठी दाणे आणि पाणी ठेवायचे, पण आपले पैसे पण खर्च नाही झाले पाहिजे, तर अशांसाठी मी एक नाही का टाकाऊ पासून टिकाऊ असे बर्ड फीडर नाही का बनवून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे माझ्या अनुभवातून मग हे मी नाही का तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, दोन औषधाच्या बाटल्या घेतलेल्या आहेत आपण. या दोन औषधाच्या बाटल्या आहे आणि एक हेक्सॉ ब्लेड घेतलेलं आहे. याच्या साहाय्याने आपण त्या कट करून घेणार आहोत आणि याच्यामध्ये आपण ते दाणे आणि पाणी ठेवणार आहोत. याचा उपयोग काय होईल, याचा फायदा काय होईल, याच्यात पक्षी येऊन दाणे आणि पाणी खातील, पाणी पितील आणि ते सांडणार नाही, दाणे सांडणार नाही. हा त्याचा एक महत्त्वाचा फायदा राहील. आणि आपल्या मनात इच्छा राहील का त्यांच्यासाठी आपण दाणे आणि पाणी पक्ष्यांसाठी दिले पाहिजे, ती पण पूर्ण होईल आणि आपलं पाणी आणि जे दाणे ठेवलेले राहतील ते पण वाया जाणार नाही. त्यासाठी मी नाही का हे घेऊन आलेलो आहे. तर नमस्कार, माझं नाव BHAGINATH ASANE. आणि हे बघा, तुम्ही बघ बघू शकताय, ह्या दोन बॉटल आहे, ह्या मी कापून घेतलेल्या आहे, आता तुम्हाला दाखवतोय फक्त. आणि मी हे कुठल्या प्रकारचं माप घेतलं नाही, काही नाही, फक्त मनानेच कापून घेतलेलं आहे. हे बघा, हा भाग काढून टाकला, हे नाही का असं बनवलेलं आहे. हे बघा, असं कापलं फक्त. यातलं मी अर्धा भाग कापून टाकलेला आहे. यामध्ये मी दाणे आणि पाणी ठेवू शकतोय. हे एक कापलं आणि इथं इथं एक होल मारून इथं एक होल मारून तारीच्या साहाय्याने मी जिथं म्हणलं तिथं बांधू शकतोय आता याला. आणि हे बघा, हा हा छोटा डब्बा घेतला होता, याचा पण कापलेलं आहे मी. हे हे बघा, मी दोन या बाटल्यांपासून, जुन्या बाटल्यांपासून हे असं बर्ड फीडर बनवलेलं आहे. तर मग हे मोठं बर्ड फीडर जर आहे, हे मी पाण्यासाठी करणार आहे.